नमस्कार, सानीकलारंग, मी नीना बेगमपुरे तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. हा, दिवाळी सगळ्यांची मजेत गेली ना? मध्ये एका जणांनी मला कॉमेंट टाकली होती की नकारात्मक लोकांपासून कसं दूर राहायचं, त्या संदर्भात मी एक गोष्ट सांगते बरं का. एका जंगलामध्ये ना पाच बेडकं राहत असतात आणि ते अन्नाच्या शोधार्थ ते जात असतात. जाता जाता त्यांना बोलण्याच्या नादामध्ये, त्यांच्या इकडे तिकडे बघण्याच्या नादामध्ये एक खोल डबकं असतं आणि ते डबकं त्यांना दिसत नाही. त्या पाच बेडकांच्या पैकी तीन बेडकं त्या डबक्यात खालती पडतात बरं का. ते डबकं बऱ्यापैकी खोल असतं. तेव्हा काठावरले जे दोन बेडकं जे खाली पडलेले नसतात ते वाकून बघतात आणि त्या तिघा बेडकांना म्हणतात की अरे बापरे, तुम्ही किती खोल डबक्यात खालती पडला आहात, आता मग आम्हाला काही वाटत नाही तुम्ही इथून बाहेर पडू शकाल की नाही ते. पहिला बेडूक असतो तो बऱ्यापैकी उड्या मारतो मारतो डबक्याच्या बाहेर पडण्यासाठी प्रयत्न करतो. तेव्हा हे काठावरचे दोन बेडूक त्याला म्हणतात, अरे कशाला तू तुझी शक्ती वाया घालवतोस, मला नाही वाटत तू बाहेर पडू शकशील, कारण हे डबकं न वरून बघताना बऱ्यापैकी खोल दिसतंय बरं का, मला वाटतं हेच तुझं नशीब असेल. तेव्हा पहिला बेडूक म्हणतो मनात की अरे खरंच माझं हेच प्राक्तन असेल तर मला याच डबक्यात राहाय राहावं लागणार बहुतेक. म्हणून तो आपलं हे प्राक्तन समजून तो डबक्याच्या एका कोपऱ्यामध्ये जाऊन निश्चित पडून राहतो. दुसरा बेडूक दुसरा बेडूक सुद्धा खूप उड्या मारून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा काठावरील दोन बेडूक त्याला म्हणतात की अरे तुला समजलं नाही का, आपला पहिला मित्र आहे, त्याचे सगळे शर्थीचे प्रयत्न सगळे संपलेले आहे आणि तू कशासाठी तुझी शक्ती वाया घालवतो, तो बघ बरं, त्यांनी आपलं हे प्राक्तन समजून ती या डबक्यातच राहायचा निर्णय घेतला आहे. तेव्हा दुसरा बेडूक सुद्धा म्हणतो की अरे खरंच हे असेल तर, आपलं हेच प्राक्तन असेल तर. तेव्हा तो दुसरा बेडूक सुद्धा म्हणतो की ठीक आहे, आपला उर्वरित आयुष्य आपण या डबक्यातच घालूया. तो पण बिचारा डबक्याच्या एका कोपऱ्यात जाऊन निश्चित पडून राहतो. तिसरा बेडूक मात्र तिसरा बेडूक मात्र उड्या मारतो मारतो मारतो. तेव्हा हे काठावरचे बेडूक म्हणतात त्याला, दोघं जण असतात, ते म्हणतात अरे काय तू काय वेडा बिडा आहेस की काय, आपले दोन मित्र, या दोन मित्रांनी आपले खूप शर्थीचे प्रयत्न केले पण त्यांना जमलं नाही आणि तुला काय बरं जमणार, तुला काय हे शक्य होणार नाही, कारण हे डबकं अतिशय खोल आहे बरं का.
तरीसुद्धा हा जो तिसरा बेडूक असतो आपले प्रयत्न थांबवत नाही आणि तो उड्या मारतो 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 आणि अथक प्रयत्नांनी तो डबक्याच्या बाहेर पडतो. तो डबक्याच्या बाहेर पडतो. आलं का लक्षात? कारण तो जो बेडूक असतो त्याला ऐकूच येत नसतं, तो बहिरा असतो. जेव्हा हे दोन काठावरचे बेडूक त्याला बऱ्याच नकारात्मक सूचना करत असतात किंवा त्याचं खच्चीकरण करत असतात, तेव्हा त्याला ऐकू न न आल्यामुळे तो आपले प्रयत्न थांबवत नाही. तर मित्रांनो, सख्यानो, आपण हे बरेच वेळा संकटात सापडतो तेव्हा आपल्या आजूबाजूचे लोक, बरेचसे लोक असेच असतात की आपल्याला त्या संकटाचा बागुलबुवा करतात. त्या संकटाचा बागुलबुवा करून आपल्याला त्या संकटापासून उलट आपल्याला भय, त्या संकटाचं भय दाखवतात, बागुलबुवा दाखवतात आणि सगळे नकारात्मक सगळे कॉमेंट्स आपल्यावर देत असतात की असं नाही, तसं नाही, असं केलं तर तसं होईल. तेव्हा अशा नकारात्मक लोकांपासून आपण दूर राहायचं. या तिसऱ्या बेडकाचं उदाहरण लक्षात ठेवायचं. या बेडक्यांनी ह्याला हा बहिरा होता. आपणही अशी जेव्हा नकारात्मक लोक आपल्या आजूबाजूला आपल्याला नकारात्मक सूचना करायला लागतील तेव्हा आपणही बहिरं व्हायचं बरं का. त्यांच्या सूचना त्यांना चालूच ठेवायच्या, आपण त्याकडे लक्ष द्यायचं नाही किंवा तिकडून निघून जायचं आणि आपले प्रयत्न थांबवायचे नाही. अथक प्रयत्नाने आपण नक्कीच यशाचं शिखर गाठू शकतो. तेव्हा लक्षात ठेवा की असे नकारात्मक जेव्हा अभिप्राय आपल्याला देत असतील लोक तेव्हा तिथून दूर जा किंवा आपण बहिरे असल्याचं सोंग करायचं, तरच आपण आपलं जे इच्छित ध्येय आपलं साधू शकतो. गोष्टीचं तात्पर्य तुम्हाला लक्षात आलंच असेल या बेडकांवरनं की आपण कसं आपले प्रयत्न थांबवले नाही पाहिजे, म्हणजे आपण मोठ्या संकटातनं सुद्धा बाहेर पडू शकतो. गोष्ट आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अगदी मनापासून मनापासून धन्यवाद. हा.